अंबरनाथच्या समर्थ चौकात भीषण अपघात. दुचाकीस्वार महिलेला ट्रकने चिरडले, तिचे दोन्ही पाय निकामी, ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात. अंबरनाथच्या समर्थ चौकात एक भीषण अपघात घडलाय. दुचाकीस्वार महिलेला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक चालकाने चिरडल्याची घटना घडली आहे. या दुचाकीस्वार महिलेच्या पायावरून गाडी गेल्यानं पायाचा चक्काचूर झालाय. सध्या ट्रक चालकाला अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून जखमी महिलेला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय. नेमका हा अपघात कसा घडला याचा अधिक तपास पोलीस करतायत. सदर महिलेचं नाव अद्याप पर्यंत समजू शकलेलं नसून पोलीस घटनास्थळी पंचनामा करतायत. दरम्यान अंबरनाथ शहरात काही दिवसांपूर्वी सिग्नल यंत्रणा बसवण्यात आली आहे, परंतु समर्थ चौकात सिग्नल यंत्रणा असती तर हा अपघात घडला नसता, असं येथील नागरिकांनी मत व्यक्त केलंय.